गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज रविवारचा दिवस, आज होती संकष्टी, आज होता सुट्टीचा दिवस आणि आज साधारण 8:30-9च्या दरम्यान मी उठले होते. त्यामुळे म्हटलं ब्रेकफास्ट आणि लंच वेगळं बनवण्यापेक्षा सरळ ब्रंचच करावं. त्यामुळं साबुदाणा होता भिजवलेला, मग म्हटलं थालपीठ की वडे करायचे, तर मग फायनली डिसाईड झालं की वडेच बनवायचे. याच्यासोबत छान अशी मी बटाट्याची चटणी पण केली होती. कधी ना कधी मी याची रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. पण झालं असं की मी चटणी बनवली, ती साईडला ठेवलेली होती छान तुपाची फोडणी वगैरे देऊन, पण जेवताना मात्र ही चटणी घ्यायची विसरून गेलो आम्ही. आणि हे जे वडे आहेत तर ते वडे आम्ही दह्यासोबत खाल्ले होते. स्वामी समर्थ मंदिरामध्ये आम्हाला केळी मिळाली होती, तर त्याचं छानपैकी मी शिकरण केलं होतं मध घालून, खूप मस्त लागतं, तुम्ही नक्की हे करून बघा. त्यानंतर दुपारी मस्तपैकी आराम केला आणि हे कपडे बघू शकता तुम्ही. मध्यंतरी मी तुमच्यासोबत एका ब्लॉगमध्ये शेअर केलं की इव्हेंटचे सगळे कपडे मी वॉश केले होते आणि त्यासोबत नॉर्मल आपले जे कॅज्युअल जे कपडे असतात डेली वेअरचे, तर तेही मी वॉश केले होते. आणि साधारण 30-35 हे ड्रेसेस होते. हे सगळे कपडे मी इस्त्री आज केलेले होते. नेहलचे सुद्धा काही कपडे होते आणि हे कपडे प्रेस करण्यासाठी मला जवळपास 1.5 ते 1.75 तासाचा वेळ लागलेला होता. म्हणजे बघू शकता, कारण कसं असतं की काही कामांची आपल्याला सवय नसते, पण मला जमत नाही असं म्हणण्यापेक्षा ते काम जर आपण शिकलो ना तर त्याचा फायदा आपल्याला जास्त होत असतो, या मताची मी आहे. त्यामुळे अगदी परफेक्ट नाही पण बऱ्यापैकी व्यवस्थित मी हे कपडे प्रेस केलेले होते. आणि आज दिवसभर घरामध्ये होते, अजिबात पाऊलसुद्धा मी घराबाहेर टाकलेलं नव्हतं. त्यामुळे सुख म्हणजे नक्की काय असतं हे आज मला छानपैकी एक्सपिरियन्स करता आलेलं होतं आणि खूप रिलॅक्स वाटत होतं की बाबा गडबड नाही, दगदग नाही, कुठं जायचं नाही. मग हे कपडे इस्त्री वगैरे केले, देवापुढे दिवा वगैरे लावलेला होता आणि मग संध्याकाळी काहीतरी सटरफटर आम्ही खायचं असं ठरवलं होतं आणि फायनली आम्ही ओट्स करून खाल्ले होते. त्यानंतर बघू शकता माझ्या चेहऱ्यावरचा आनंद. एका ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की पिलग्रीमचे प्रोडक्ट्स मी वापरते, तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर हे आहे पिलग्रीमचं अल्ट्रामॅट फाउंडेशन. तर माझा कलर फेअर आहे, त्यामुळे मी आयव्हरी कलरमध्ये हे मागवते. त्याच्यानंतर हे आहे व्हिटॅमिन सी सिरम, जे मी रात्री कितीही उशीर जरी झाला तरी फेस वॉश करून मी चेहऱ्याला ते अप्लाय करतच असते. हे आहे अल्ट्रामॅट सनस्क्रीन लोशन. हे थोडंसं कॉस्टली आहे सगळ्यात या प्रोडक्टमध्ये, साधारण 700 रुपयाची प्राईस आहे, पण याचा जो रिझल्ट आहे ना तर तो the best आहे. आणि तुम्ही वरती फोटो बघताय ते आहे ग्लो प्रायमर, ते माझं संपलेलं आहे, त्यामुळे मी आता ते मागवलं आहे. 2-3 दिवसामध्ये मला ते मिळून जाईल. ही आहे येलो बनाना पावडर, जी मेकअप करताना खूप महत्त्वाची असते. म्हणजे दिवसभर तुम्ही हा जो मेकअप तुम्ही ठेवला तर तो अजिबात हलतसुद्धा नाही. त्याच्यानंतर हे मॉइश्चरायझर आता तुम्ही बघितलं आणि हा 24K gold mask हे मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं एका ब्लॉगमध्ये मी मागवलं म्हणून. त्यानंतर ही जी लिपस्टिक आहे तर मी बेसिकली पिंक कलरच वापरते, त्यामुळे ह्या लिपस्टिकसुद्धा मी मागवल्या होत्या. तर असे हे पिलग्रीमचे प्रॉडक्ट्स खूप बेस्ट आहेत, तुम्ही नक्की वापरून बघा. Okay, bye.